शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोकसभा संघटक शरणराज केंगनाळकर यांच्या संकल्पनेतून चालत्या फिरत्या आरोग्य सेवेची सुरुवात करण्यात आली. हत्तूर येथील सोमेश्वर मंदिर, चंद्रहार नगर, सोमेश्वर नगर आदी परिसरात जिथे रस्ता बंद आहे अशा ठिकाणी आरोग्य सेवा घेऊन गेलो, कारण पूर परिस्थितीने बाधित परिवार आरोग्य सेवेपासून वंचित आहेत, अशा ठिकाणी आरोग्य सेवा घेऊन पोहोचलो. फिरता आरोग्य सेवा, वाडी वस्ती आरोग्य तपासणी शिबिर घेऊन आरोग्य सेवा पुरवली.
आज हत्तूर येथील पूरग्रस्तांनी बाधित अशा परिवारांची आरोग्य तपासणी करण्यासाठी आम्ही आज एक अनोखा उपक्रम घेतलेला होता की जिथं जिथं बाधित आहेत वाडी वस्त्यावर आम्ही आरोग्य शिबिर घेण्यासाठी आता डॉक्टर साहेबांना घेऊन त्या वस्तीवर आलेलो होतो. आणि आज दिवसभरात सकाळी आम्ही सोमेश्वर मंदिरात सोमेश्वर महाराजांचा आशीर्वाद घेऊन कामाला सुरुवात केली आणि सोमेश्वर मंदिरात जवळजवळ शंभर सव्वाशे लोकांची तपासणी झाली. त्यानंतर चंद्रहार नगरमध्ये गेलो आम्ही, तिथंही एक साठ सत्तर लोकांची तपासणी झाली. आणि आज आत्ता इथं सोमेश्वर नगरमध्ये आमचे सतुबर सरांचे बंधू आहेत, ह्यांच्या घरासमोरच आज तपासणी केलं तर इथंही एक शंभर दीडशे जणांची तपासणी झाली. असं आज खरोखरच ज्यांना गरज होती, ज्यांना आत छुपा आजार आहे, थोडक्यात कळालं तर ते गोळ्या औषधनी होत आहे कमी, आणि पुरामुळं बाधित सर्दी ताप हे छोटे आजार बळावू नये ह्यासाठी आम्ही हा उपक्रम घेतलेला होता. खरोखर आज मला समाधान आहे. डॉक्टर साहेब बी म्हणले समारोप चांगला झालेला आहे आणि पेशंटला तपासून आणि हे उपक्रम त्यांनाही पोद्दार साहेब असू द्या, दोन्ही डॉक्टर साहेबांना बरं वाटलं, त्यामुळं त्यांचाही आभार मानतो. आणि गावकऱ्यांनी आज सतुबर सरांचे भीमाशंकरांना सतुबर इथंच आहेत आणि आमच्याबरोबर आमचे बिराजदार साहेब आणि पाटीलजी तसेच वसंत पवार साहेब, आमचे धर्मराज सर्वजणच इथं उपस्थित आहेत, पवार आहे. आणि आमच्याबरोबर आज जे व्हॅनची मदत केले ते आमचे विठ्ठल संगोळगी आहेत इथं, त्यांचे असे चार वाह ॲम्ब्युलन्स आहेत, त्यांचंही सहकार्य चांगलं लाभलं. सर्वांच्या सहकार्याने खरोखरच आपण पूरग्रस्तांसाठी काय तर करायला पाहिजे त्याचं आज आम्हाला फळ मिळालं.
तीनशे ते साडेतीनशे जणांची तपासणी करून गोळ्या, औषधे, B P, sugar, E C G करून योग्य ते मार्गदर्शन करून तात्काळ उपचाराची गरज आहे अशा रुग्णांना रुग्णालयात दाखल करून घेऊन पुढील उपचारासाठी पाठवण्यात आले. यामुळे नोबल हॉस्पिटलचे डॉक्टर मयूर पोद्दार, डॉक्टर चिंतामणी काटकर, आरोग्य सेवा स्टाफ तसेच मार्गदर्शक वसंत काका पवार यांचे अनमोल असे सहकार्य लाभले. शिबिरास मल्लिकार्जुन भेळ हाऊसचे बिराजदार, जनसेवा संस्थेचे राघवेंद्र पाटील, विठ्ठल संगोळगी, नागेश करजगी, अप्पू स्वामी, भीमाशंकर सतुबर, धर्मराज केंगनाळकर, अभिषेक पवार आणि गावकरी यांची उपस्थिती होती.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.